आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी अंबड पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडीचा गुन्ह्याची उकल करत आरोपीस जेरबंद करीत मुद्देमाल हस्तगत केला. पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चुंचाळे शिवार येथे एक इसम चोरीचे सोने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत प्रशांत उर्फ बापू प्रकाश दुधे, वय चौवेचाळीस, राहणार सिडको यास ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने त्याचे मित्र सूर्यकांत अहिरराव याच्या मदतीने चोरलेले सोने विक्री केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून पाच लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सदुसष्ट ग्रॅम सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली. तसेच सोन्यास विक्री करण्यासाठी मदत करणारा सूर्यकांत अहिरराव यास ताब्यात घेत पुढील कारवाई कामे अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन आदींनी केली. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.